धार्मिक आणि पर्यटन स्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिर्डी शहराच्या नगर परिषद निवडणुकीत आता खऱ्या अर्थाने रंग भरण्यास सुरुवात झाली आहे. यातच शिर्डीतील सर्वाधिक मतदारसंख्या असलेल्या प्रभाग क्रमांक अकरा मध्ये महायुतीच्या उमेदवारांनी आज जोरदार प्रचार शुभारंभ केला, ज्यामुळे निवडणुकीतील वातावरण अधिकच तापलं आहे. प्रभाग मोठा असल्याने या ठिकाणी एक जागा सर्वसाधारण महिलेसाठी, एक नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी आणि एक नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी अशा तीन जागा आरक्षित करण्यात आल्या आहेत. महायुतीने प्रभाग अकरा मधून छाया सुधीर शिंदे तसेच अकरा ब मधून लोकसेवेचा वसा घेतलेले आणि सामान्य जनतेशी नाळ जोडलेले प्रबळ उमेदवार अरविंद सुखदेव कोते पाटील आणि अकरा क मधून प्रतीक्षा किरण कोते पाटील मैदानात उतरवले आहेत. कोरी पाटी आणि स्वच्छ प्रतिमेमुळे मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे प्रचार फेरी दरम्यान दिसून आले. उमेदवारांनी मतदारांच्या भेटी घेत डोर टू डोर प्रचार केला. यावेळी कैलास बापू कोते पाटील यांच्यासह सर्व उमेदवारांनी नागरिकांच्या सेवेसाठी कटिबद्ध राहण्याचे आश्वासन दिले. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने शिर्डीत संपूर्ण पॅनल उभा केला आहे. या निवडणुकीसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान होणार असून तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. शिर्डीचा मतदार राजा कोणाच्या पारड्यात आपले मत टाकतो आणि कोणाला कौल देतो हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पार्टीचा, सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा.
आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टी पक्षाकडून उभे आहोत. आमची निशाणी आहे कमळ आणि आपले भाग्यविधाते नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रचार चालू आहे आणि लोकांमध्ये खूप प्रतिसाद आहे आम्हाला आणि आम्ही आजच निश्चित विजयी झालेलो आहे. हे आम्हाला आजच सर्व मतदारांच्या मार्फत प्रतिसाद भेटलेला आहे, तेव्हा आम्ही सर्व मतदारांचे आभारी आहोत. आज साईबाबा संस्थानमधले हाऊसिंग सोसायटीमध्ये जवळजवळ नव्वद टक्के कर्मचारी आहेत आणि सर्व नामदार साहेबांच्या प्रगतीवर खुश आहे, सुजयांच्या प्रगतीवर खुश आहे. तेव्हा आम्हाला अजिबात काही चिंता राहिलेली नाही का आम्ही आजच विजयी झालेलो आहे.
नमस्कार, आम्ही प्रभाग अकरा मधून मी छाया सुधीर शिंदे या प्रतीक्षाताई किरण कोते, अ, अरविंद आप्पा कोते अ, आज प्रचार करत आहोत आणि जनतेचा प्रचंड प्रतिसाद लाभत आहे. अशी म्हणजे अपेक्षा, अ, इच्छा आहे की, अ, सगळ्या उमेदवारांचा अ, जनतेचा प्रतिसाद अ, प्रचंड आहे आणि बहुमताने विजय होऊन अ, प्रभाग क्रम- क्रमांक अकरा आणि कमळ निशाणी कमळ आहे.
पुढील व्हिडिओ बघण्याआधी Bharat News ला सबस्क्राईब करायला विसरू नका.